Suryakumar Yadav आपल्याला यापुढे Odi आणि Test मध्ये खेळताना कधीच नाही दिसणार. परत इंडियाची जर्सी तो नाही घालू शकणार. आता दुसऱ्याच गोष्टी एवढ्या मोठ्या होत्या की कॅप्टन कोण होणार, Suryakumar Yadav होणार का हार्दिक पांड्या T20चा, यामध्ये सगळ्यांचं लक्ष लागलेलं होतं. परंतु Gautam Gambhir आणि अजित आगरकर यांनी जे प्रेस कॉन्फरन्स घेतली त्यामध्ये कुठेतरी या पण गोष्टीची हिंट दिलेली आहे की Suryakumar Yadav आता Odi आणि Test साठी नाही खेळणार. आता जे सूर्यकुमार यादवचे फॅन्स आहेत त्यांच्यासाठी हा खूप मोठा धक्का असू शकतो. विशेष म्हणजे सूर्यकुमार यादवला कॅप्टन केल्यानंतर त्याचीच एवढी खुशी होती की बाकीच्या कोणत्या गोष्टीची चर्चाच केली नाही किंवा त्यांच्याकडे बऱ्याच जणांचं लक्ष गेलं नाही. परंतु कालच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये Gautam Gambhir आणि अजित आगरकर यांनी एक इशाराच दिलेला आहे किंवा जवळपास क्लिअरली सांगितलेलं आहे की सूर्यकुमार यादवचा भविष्यामध्ये विचार केला नाही जाणार वन डे आणि Test साठी. जेवढे काही इम्पॉर्टंट प्रश्न होते ते सर्व गौतम गंभीरला ते विचारण्यात आले प्रेस कॉन्फरन्समध्ये आणि त्यांनी योग्य अशी उत्तरे पण दिली. बऱ्यापैकी प्रश्नांचं त्यांनी समाधान केलेलं आहे. परंतु त्यापैकीच एक खूप इम्पॉर्टंट प्रश्न होता तो म्हणजे सूर्यकुमार यादवचा. आता ही गोष्ट तर आपल्याला पण माहित असेल की श्रीलंका दौऱ्यासाठी सूर्यकुमार यादवची Odi साठी निवड करण्यात नाही आलेली आणि यावर चर्चा सुद्धा झाली नाही किंवा कोणाच्या इकडे लक्षच गेले नाही. फक्त Suryakumar Yadav T20चा कॅप्टन झाला एवढ्याच खुशीमध्ये होते, परंतु Odi मध्ये त्याचं सिलेक्शन झालं नाही याच्याकडे कोणी लक्ष दिलं नाही. आणि जेव्हा प्रेस कॉन्फरन्समध्ये हा प्रश्न विचारण्यात आला की Odi मध्ये Suryakumar Yadav का नाही, तर यावर स्पष्ट शब्दामध्ये अजित आगरकर यांनी सांगितलेलं आहे की आम्ही Odi साठी त्याचा विचारच केला नाही. म्हणजे श्रीलंका दौऱ्यामध्ये का नाही Suryakumar Yadav असं जेव्हा विचारण्यात आलं तेव्हा त्यांनी विचारच केला नाही हे सांगणं खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजेच याचा अर्थ की या दौऱ्यासाठी विचार केला नाही तर पुढच्या भविष्यामध्ये पण विचार केलाच जाऊ शकणार नाही. कारण आता जर सूर्यकुमारचं वय बघितलं तर तो आता परत Odi मध्ये वापसी करेल का नाही याच्यावर खूप मोठे प्रश्न आहेत. आणि जर त्यांनी अजित आगरकर किंवा Gautam Gambhir यांनी जर असं बोलले असते की याच दौऱ्यासाठी आम्ही त्याला रेस्ट दिलेली आहे किंवा भविष्यामध्ये आम्ही विचार करू तर काहीच प्रॉब्लेम नव्हता, परंतु त्यांनी एवढंच उत्तर दिलेलं आहे की आम्ही विचारच केला नाही. त्यामुळे आता तुम्ही पण समजून जायला पाहिजे की भविष्यामध्ये पण त्याचा Odi आणि Test साठी विचार केला जाणार नाही. जेवढे काही फॅन्स आहेत त्यांच्यासाठी ही वाईट गोष्ट असू शकते, परंतु जसं की हार्दिक पांड्याला कॅप्टन न करता सूर्यकुमार यादवला केला आणि त्यांनी तेव्हा स्पष्ट सांगितलं की आम्ही T20 world कपच्या अगोदरपासून सूर्यकुमार यादवचाच विचार करत होतो कॅप्टनशिपसाठी. तर ओव्हरऑल एक प्रकारे बघायला गेलं तर एक सगळं प्लॅनिंग न चालत आहे आणि सूर्यकुमार यादवचा फक्त T20 साठीच विचार केला जात आहे. 2026च्या T20 world cup पर्यंत तोच कॅप्टन असणार आहे, परंतु त्याचा जर फॉर्म बघितला आणि जर तो फॉर्म टिकून ठेवला तर अजून 2 वर्ल्ड कप तो खेळू शकतो, म्हणजे T20चे पुढचा एक आणि त्याच्या पुढचा एक.
त्याच्यापेक्षा जास्त तो खेळणार नाही. आणि या दरम्यान जर त्याचं वन डे मध्ये सिलेक्शनच नाही झालं तर नेक्स्ट वर्ल्ड कप खेळू शकेल का नाही याच्यावर पण डाऊट आहेत. फक्त 2026च्या T20 world cup पर्यंतच सूर्यकुमार यादवचा विचार केलेला आहे आणि त्यातले त्यात वन डे आणि टेस्टसाठी विचार पण केलेला नाही. ही खूप मोठी गोष्ट आहे. तर काय वाटतं तुम्हाला, आता खरंच भविष्यामध्ये सूर्यकुमार यादवला वन डे मध्ये चान्स नाही का? काय वाटतं तुमचं यावर, काय म्हणणं आहे? कॉमेंट करून नक्कीच सांगा.